राम राम विद्यार्थी मित्रांनो, आपण काही शब्दांचा वापर करताना विचारही करत नाही, बरोबर आहे की चूक आहे. आपण म्हणतो की आम्ही सहलीला गेलो आणि त्या ठिकाणी गाणे म्हटलो. गाणे नाही, गाणे एक आहे, गाणी अनेक आहे. कसं लक्षात घ्या. या ठिकाणी तळे आहे, तळे म्हटलं की एक आणि तळी म्हटलं की अनेक. लक्षात घ्या. आपण म्हणतो आमच्या शेतामध्ये तळ आहे, तळ, तळ नाही तळे, आणि जास्त असेल तर तळी. येते का लक्षात? मडके मडकी, या ठिकाणी लक्षात घ्यायचं, मडके मडकी. डोके एक आहे आणि डोकी अनेक आहे. गाणे एक आणि जास्त काय मग गाणी. कारले कारली. येते एक लक्षात? म्हणजे ज्या नामाचा शेवट येणे झालेला असतो अशा नपुंसकलिंगी नामाचं अनेक वचन इकारांत होते. आलंय लक्षात?